DJ नाही, Flex नाही! माजी नगरसेवक धनंजय जाधव यांचा अभिष्टचिंतन समाजोपयोगी उपक्रमातून साजरा. अहिल्यानगरमध्ये समाजसेवेचा एक आगळावेगळा आदर्श सादर करण्यात आला आहे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे निकटवर्तीय, संयमी आणि सुसंस्कृत नेतृत्व म्हणून ओळख असलेले माजी नगरसेवक धनंजय जाधव यांचा अभिष्टचिंतन सोहळा अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. डीजे, फलकबाजी किंवा अनावश्यक खर्च न करता समाजाच्या ऋणातून काहीतरी परत देण्याच्या भावनेने Anam Prem Sanstha या अंध आणि अनाथ मुलांच्या संस्थेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात जाधव यांचे मित्रपरिवार आणि Sai Dwaraka ट्रस्टचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सामाजिक जाणीवेतून घडलेला हा अभिष्टचिंतन सोहळा खरंच इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
तर नमस्कार. आज आमच्या अनामप्रेम संस्थेच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. आज धनंजय भैया यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना उदंड आयुष्य, सुख समृद्धी लाभो अशी ईश्वरचरणी आमच्या अनामप्रेम संस्थेच्या वतीने मी प्रार्थना करतो. तसंच भैयांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व मित्रपरिवार, माझ्यावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. सर्वात महत्त्वाचे आभार मानतो म्हणजे अनाम प्रेम संस्थेचे, कारण ते माझ्या वाढदिवसाला मला शुभेच्छा देण्यासाठी आले. आणि माझे जे काही मित्र आहेत, मितेश शाह असतील, तेजसजी कतडे असतील, यांनी त्यांच्या माध्यमातून संस्थेसाठी काही शैक्षणिक साहित्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. ते स्वीकारल्याबद्दल मी अनाम प्रेम संस्थेचे मनापासून आभार मानतो. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रपरिवार असतील, तुमच्या संघटनेतील माझे सहकारी असतील, तसेच नगर शहरातील नागरिक असतील, यांचे मी मनापासून आभार मानतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.